लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रेंदाळ येथील बालविवाह उघडकीस, भटजी आचार्यासह 15 जणांवर गुन्हा. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे 6 महिन्यांपूर्वी झालेल्या एका बालविवाह प्रकरणी हुपरी पोलिसांनी ठोस कारवाई करत भटजी, आचारी व नातेवाईक अशा एकूण 15 जणांविरोधात बालविवाह प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण नसतानाही 15 जून 2025 रोजी विवाह लावण्यात आल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणात पती निलेश शिवाजी शिंदे, वय 25, राहणार शहानगर रेंदाळ, तसेच विवाह सोहळ्यासाठी मदत करणारा आचारी ओंकार भाट, राहणारा अब्दुललाट यांच्यावर मुख्य आरोपी म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच विवाहाच्या तयारीपासून प्रत्यक्ष विधीपर्यंत सहभाग असलेल्या इतर नातेवाईकांवरही कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांमध्ये ईश्वर महादेव आवळे, शीला ईश्वर आवळे, महावीर महादेव घाटे, संदीप खानापुरे, कला भोसले, अतुल शिंगे, सर्व राहणारे अब्दुललाट, तालुका शिरोळ, रोहित शिवाजी शिंदे, दोघेही राहणारे रेंदाळ, अश्विनी प्रवीण बुचडे, राहणारे पडळ, तालुका पन्हाळा, स्वप्नाली स्वप्नील साठे, राहणारे टोप, गुंडा बजरंग मस्के, अनिता गुंडा मस्के, राहणारे बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, तसेच विवाहविधी पार पाडणारे भटजी बापू डफळे, राहणारे रेंदाळ यांचा समावेश आहे. या प्रकरणी रेंदाळचे ग्रामसेवक एकनाथ सदाशिव सूर्यवंशी, राहणारे फुलेवाडी कोल्हापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हुपरी पोलीस ठाण्यात बालविवाह प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बालविवाहासारख्या गंभीर सामाजिक गुन्ह्यांबाबत प्रशासन कोणतीही तडजोड करणार नसल्याचे पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आले आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विकास शिंदे करीत आहेत. बालविवाहामुळे मुलींच्या शिक्षण, आरोग्य व भविष्यावर होणारे दुष्परिणाम लक्षात घेता अशा प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही पोलिसांनी दिला आहे.